खरं तर आपण पाहतोय जेव्हापासून फडणवीस सरकार सत्तेत आलं आहे तोपर्यंत त्यांचे कुठले ना कुठले मंत्री टार्गेट होताना दिसत आहेत. आपण पाहिलं सगळ्यात पहिले तर धनंजय मुंडे यांच्यावरती टीकास्त्र डागलं गेलं, त्यांना आपला राजीनामा द्यावा लागला मंत्रिपदाचा. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचं नाव समोर आलं होतं आणि यानंतर आता आपण पाहतोय की संजय शिरसाट शिंदे सेनेचे एक महत्त्वाचे नेते, मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे आणि त्यांच्या मुलावरती असे गंभीर स्वरूपाचे आरोप होत आहे. तीन वर्षापूर्वीचं हे प्रकरण आहे, दोन हजार बावीस मध्ये लग्न झालं होतं आणि इम्तियाज जलील यांनी सांगितल्याप्रमाणे लग्न करण्यासाठी सुद्धा धमकावलं, लग्न केल्यानंतर दोन वर्षांनंतर नांदवलं आणि नंतर फसवणूक आणि मग हिंसाचार झाला आणि आता नोटीस येते. तर आपण जातोय आपले प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेत. माधव, आपण पाहतोय एक तीन वर्षांची पूर्ण प्रोसेस यामध्ये दिसतीये आणि त्यानंतर दबाव तंत्र दिसतंय आणि अजून सुद्धा ऑफिशियली ही महिला जी आहे ती पुढे आली नाहीये म्हणून यावरती बोलण्यास अंबादास दानवे यांनी नकार दिलाय. तर सध्या छत्रपती संभाजीनगरमधले इतर जे नेते आहेत त्यांचे यावरती काय भूमिका आहे?
एक तर ही नोटीस मिळाल्यानंतर एकदम खळबळ उडालेली आहे, कारण सामाजिक न्याय मंत्र्याच्याच मुलावर अशा पद्धतीनं नोटिशीमार्फत एक पीडित महिला आरोप करते आणि त्यावर मंत्री काहीच बोलत नाहीत.
हम्म
त्यामुळे अनेकांना प्रश्न पडलेला आहे की नेमकं काय आहे. अंबादास दानवे जरी यांनी भूमिका आपली लेचीपेची घेतली असली तरी इतर नेते मात्र परखडपणे सांगतायत, कारण एकीकडे महाराष्ट्रामध्ये पीडितांवर होणाऱ्या अन्यायावर सगळेजण बोलत असतात, त्याला वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करा असं म्हणतात, पोलीस ठाण्यापर्यंत जा म्हणतात, वेगवेगळ्या सगळ्या सूचना करत असतात.
हम्म हम्म
मात्र सामाजिक न्याय मंत्र्यांच्या मुलांनी हे जे केलेलं आहे त्याच्यावर थेट नोटिशीमार्फत आरोप करण्यात आले आहेत.
हम्म
आपण कोणी करत नाही आरोप, दुसरे कोणी करत नाहीत, तर नोटिशीमध्ये सांगितलं आहे आणि ती नोटीस ही पीडित महिलेमार्फत दिलेली आहे आणि त्या नोटिशीमध्ये बीती कहाणी सांगितलंय की दोन हजार अठरा पासून ते दोन हजार चोवीस डिसे म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत नेमकं काय झालं. दोन हजार अठरा म्हणजे जवळपास सात वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर दोन हजार बावीस मध्ये बौद्ध पद्धतीनं लग्न झालं, त्यानंतर त्याचे पुरावे त्या महिलेने समोर आणलेले आहेत असंही त्या वकिलांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
एवढ्यावरच न थांबता पुढे वेगवेगळे आरोप त्याच्यावर झालेले होते. त्याचबरोबर तू जर पोलीस ठाण्यामध्ये गेलीस तर मी आत्महत्या करेन आणि त्यानंतर तुझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करीन अशाही धमक्या दिलेल्या होत्या. या सगळ्या गोष्टी आहेत आणि विशेष म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शाहूनगर पोलीस ठाण्यामध्ये महिलेने तक्रारी दिली होती, मात्र त्या तक्रारीची अद्यापर्यंत दखल का घेतली गेली नाही असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
हम्म
त्यामुळे आता हा Saam tv आवाज उठवल्यानंतर एक एक नेते पुढे येऊन आपल्याबद्दलची भूमिका त्या
हम्म नक्कीच आपण पाहतोय सामना आवाज उठवला, एक एक नेते समोर येतात. माधव, मात्र एक फोटो आपण या दरम्यान पाहिला ज्यामध्ये त्याच्या हातात एक बंदूक दिसतीये, तर ही बंदूक नेमकं त्याच्यावरती कुठे येते, त्याच्याकडे कशी आली आहे? म्हणजे मंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून त्याच्याकडे शस्त्र परवाना आहे का? आणि अशा प्रकारे फोटो खुलेआम माध्यमांच्या समोर येतोय, या संदर्भातली काय माहिती आहे?
या नेमकं या जी बंदूक आहे, पिस्तूल आहे, त्याबद्दल अद्यापर्यंत समोर आल खुलासा आलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे siddhant shirsat हे नगरसेवक राहिले आहेत. गेल्या काही वर्षांपासून ते सुरक्षेसाठी त्यांनी पिस्तूल घेतला असेल, पण या संदर्भातली माहिती अद्याप समोर आलेली नाही.
हम्म
पण एक गोष्ट आहे की सार्वजनिक जीवनामध्ये जेव्हा सुरक्षेसाठी एखादा पिस्तूल असेल तर ती सार्वजनिक ठिकाणी असं वावरण्याचा विषय नाही.
हम्म
त्यामुळे ती पण एक गंभीर गोष्ट आहे की अशा पद्धतीनं पिस्तूल दाखवणं किंवा त्या तक्रारीमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या आहेत की मी आत्महत्या करेन वगैरे वगैरे, त्या गोष्टीशी संबंध आला तर ही बाब गंभीर असू शकते आणि त्यामुळे याची चौकशी व्हावी अशा पद्धतीनं त्या नोटिशीमध्ये म्हणलेलं आहे.
नक्कीच तुम्ही चौकशी संदर्भात बोलताय तर आपण बघतो रिव्हॉल्वर समोर येते, आत्महत्या करण्याचं धमकावलं जातं एका महिलेला, म्हणून लग्न केलं जातं, नंतर हिंसाचार केला जातो आणि अशाच सुद्धा डिसेंबरमध्ये ही खरं तर आपण पाहतोय तक्रार दाखल करण्यात आली आहे, मात्र अजून सुद्धा कुठलीच कारवाई नाहीये. पोलिसांची काय भूमिका आहे? संशयास्पद वाटतंय काय सगळं?
वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शाहूनगर पोलीस ठाण्यामध्ये ही तक्रार करण्यात आली.
हम्म
शाहूनगर हे पोलीस ठाणं छत्रपती संभाजीनगर बाहेरचं आहे. आता त्या तिथल्या पोलिसांनी कुठल्या दबावाखाली ती कारवाई केली नाही याचाही शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी जर त्याच्यावर दबाव असेल किंवा पोलिसांनी त्यांच्या त्यांच्या धोरणानुसार ती कारवाई केली नसेल तर ही फार गंभीर बाब आहे. त्यामुळं आता गृह मंत्रालयाने यावर विचार करायला हवा किंवा याची तपासणी करायला हवी, कारण शाहूनगर पोलीस ठाण्यामध्ये ही जर तक्रार झाली असेल तर त्या तक्रारीची दखल त्यावेळेसच्या पोलिसांनी घेऊन पुढील तपास केला पाहिजे होता आणि तपास करून नेमकं महिलेने जे अन्याय अत्याचार झाल्याची तक्रार केलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने तपास करून पुढची कारवाई करायला हवी होती, पण तशी केली नाही. त्यासाठी शाहूनगर पोलीस ठाणे तितकेच जबाबदार आहेत आणि जर त्यांच्यावर कुणाचा दबाव असेल तर त्यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे होतं. जर तसं असेल तर राजकीयदृष्ट्या प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की दबाव असू शकतो आणि त्या दृष्टीने दबाव असू शकतो आणि त्या दबावापोटी सुद्धा ही तक्रार, त्या तक्रारीची दखल घेतली नसावी. पण हे सगळं करत असताना याची सखोल चौकशी होणं तितकंच गरजेचं आहे.
तुम्ही ज्या प्रकारे सांगितलात दरम्यान आपण पाहतोय, आपण असेच जोडून राहा माधव आपल्यासोबत, प्रत्येक अपडेट आपल्याकडे जाणून घ्यायची आहे.